श्री गुरुदेव दत्त. भगवान श्रीराम आणि भक्त भरताची कहाणी. रघुकुल वंशाचे राजा दशरथ यांचे चारही मुलं भगवान श्रीराम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांचे शिक्षण पूर्ण करून अयोध्येला परत येतात. त्यानंतर चारही भावांचा विवाह राजा जनक यांच्या मुलीबरोबर होतो. त्यानंतर राजा दशरथ आपले सगळ्यात मोठे पुत्र भगवान श्रीराम यांना राज्य बनवण्याचा निर्णय घेतात. राजा दशरथाच्या या निर्णयानं सगळे आनंदी होतात. पण महाराणी कैकेयीची दासी मंथरा कैकेयीच्या मनामध्ये द्वेष निर्माण करते आणि भगवान श्रीरामांना राजा न बनवण्याविषयी कैकेयीला सांगते. तसे तर महाराणी कैकेयीचे भगवान श्रीरामावर खूप प्रेम होते, पण त्यावेळी ती मंथराच्या बोलणे ऐकते आणि याच कारणामुळे राजा दशरथाला भाग पाडते की त्यांनी भगवान श्रीरामांना 14 वर्षाच्या वनवासाला पाठवावे आणि भरताला राजा बनवावे. राजा दशरथाला सुद्धा हा निर्णय घ्यावा लागतो आणि भगवान श्रीराम छोटासा भाऊ लक्ष्मण आणि माता सीताबरोबर वनवासाला निघतात. त्यावेळी भरत आणि शत्रुघ्न यांच्या आजोळी होते, त्यांना या गोष्टीची काही माहिती नव्हती. त्यानंतर आपला पुत्र श्रीराम यांच्या वियोगामुळे राजा दशरथाचा मृत्यू होतो आणि ही बातमी समजल्यानंतर जेव्हा भरत आणि शत्रुघ्न परत अयोध्येला आले तेव्हा त्यांना भगवान श्रीराम यांच्याबरोबर घडलेली घटना समजली. एकीकडे वडिलांचा मृत्यू आणि दुसरीकडे जेव्हा ही आशा होती की वडिलांच्या मृत्यूनंतर तर मोठा भाऊ श्रीराम यांच्या छत्रछायेखाली राहण्याची शांतीसुद्धा हरवली होती. त्याचबरोबर राज्य चालवण्याची जबाबदारीसुद्धा भरतवर आली होती आणि ही जबाबदारी त्यांना निभवायची नव्हती, कारण त्यांना हे माहीत होते की अयोध्यावर अधिकार फक्त भगवान श्रीराम यांचा आहे आणि त्यांच्याकडून हा अधिकार हिसकावून घेऊन त्यांना कैकेयीने मला हा अधिकार दिला आहे. त्यामुळे भरताला कैकेयीचा राग येतो. त्यामुळे भगवान श्रीराम यांना अयोध्येला परत आणण्यासाठी भरत भगवान श्रीरामांना भेटण्याचे ठरवतात. भरताला असे कळते की भगवान श्रीराम लक्ष्मण आणि माता सीता बरोबर चित्रकूट मध्ये आहे. त्यानंतर भरत लगेच भगवान श्रीरामांना भेटण्यासाठी चित्रकूटला जायला निघतात.
त्याचबरोबर त्यांचे सैनिक सुद्धा असतात. तर दुसरीकडे चित्रकूटमध्ये भगवान श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता त्यांच्या झोपडीत बाहेर शांत पूर्वक बसलेली होती. त्यावेळी त्यांना कुठून तरी आवाज आणि धूळ उडताना दिसते. काही वेळातच आवाज वाढतो. ते ऐकूनच लक्ष्मण एका झाडावर चढून पाहतात की भरत त्यांच्या पूर्ण सेनेसह चित्रकूटकडे येत आहे. तेव्हा लक्ष्मण खूप क्रोधित होतात आणि भगवान श्रीराम यांना म्हणतात, जशी आई तसा मुलगा. भरत त्यांच्या सेनेबरोबर आपल्यावर हमला करण्यासाठी येत आहे. भरताला असे वाटत असेल की तुम्ही वनामध्ये एकटे आहे, आपल्याजवळ कोणीही सैनिक नाही, त्यामुळे ते सहजपणे आपल्याला मारून अयोध्येचे राज्य हडप करतील. तेव्हा मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम लक्ष्मणाला समजवतात, म्हणतात, शांत हो लक्ष्मण, भरत असं करणार नाही. त्यांचे विचार खूप उच्च आहेत आणि त्यांचे चरित्र खूप चांगले आहे. तो स्वप्नात सुद्धा त्याच्या भगवंताबरोबर असं करू शकत नाही. त्यानंतर लक्ष्मणचा राग शांत होत नाही आणि मग लक्ष्मण म्हणतात की भरत त्यांच्या उद्देशामध्ये कधीही सफल होणार नाही आणि जोपर्यंत लक्ष्मण जिवंत आहे तोपर्यंत असे होणार नाही. राजकुमार भरत भावाला भेटण्यासाठी आतुर होते आणि त्यामुळे ते त्यांच्या सेनेमध्ये सगळ्यात पुढे होते आणि त्यांच्याबरोबर तीनही माता, कुलगुरू आणि इतर श्रेष्ठ लोकही होते. ते सगळे मिळून भगवान श्रीराम यांना अयोध्येला परत नेण्यासाठी आले होते. जेव्हा भरत भगवान श्रीराम यांना पाहतात, ते त्यांच्या पायावर पडतात आणि भगवान श्रीराम यांना दंडवत प्रणाम करतात. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. भगवान श्रीराम त्यांना उभा करतात. भरतचे अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते आणि हे दृश्य पाहून तिथे उपस्थित असलेले सगळे लोक भावूक होतात. तेव्हा भरत राजा दशरथ यांच्या मृत्यूची बातमी भगवान श्रीराम यांना देतात. ती बातमी ऐकून भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण खूप दुःखी होतात. त्यानंतर भगवान श्रीराम, भरत आणि पूर्ण परिवार बसलेले असतात. तेव्हा भगवान श्रीराम भरताला वनात येण्याचे कारण विचारतात. त्यावेळी भरत त्यांच्या मनातील इच्छा भगवान श्रीराम यांना सांगतात की त्यांच्या वनामध्येच राज्य अभिषेक करून परत अयोध्येला नेण्यासाठी आले आहेत आणि अयोध्येचे जबाबदारी तुम्हालाच घ्यायची आहे. राजा जनक सुद्धा भरताच्या या विचारांचे समर्थन करतात.
पण भगवान श्रीराम असे करायला नकार देतात. ते अयोध्येला परत यायला नकार देतात, कारण त्यांनी राजा दशरथ यांना वचन दिलेले असते. राजकुमार भरत, तिन्ही माता आणि इतर लोक भगवान श्रीराम यांना मनवण्याचे प्रयत्न करतात, पण भगवान श्रीरामांनी वचन दिलेले असल्यामुळे ते असं करायला नकार देतात. तेव्हा भरत खूप दुःखी मनाने अयोध्येला परत जाण्याची तयारी करतात. पण जाण्यापूर्वी ते भगवान श्रीराम यांना म्हणतात, अयोध्येनंतर फक्त भगवान श्रीराम यायचं अधिकार आहे आणि फक्त वनवासाच्या 14 वर्षापर्यंत मी तुमच्या राज्याचा राज्यकारभार करेल आणि हा राज्यकारभार सांभाळण्यासाठी तुम्ही तुमच्या चरणपादुका द्या, मी त्यांनाच सिंहासनावर ठेवून तुम्हाला महाराजा मानून तुमच्या प्रतिनिधीच्या रूपामध्ये 14 वर्ष राज्यकारभार करेल. पण जेव्हा 14 वर्षाचा वेळ संपेल, तुम्हाला परत अयोध्येला यावं लागेल, नाहीतर मी माझ्या प्राणाचा त्याग करेल. भरतचे असे विचार ऐकून आणि त्यांची मनस्थिती पाहून लक्ष्मणसुद्धा भरतचा राग राग केल्याचा पश्चाताप होतो. भगवान श्रीरामसुद्धा आपला छोटा भाऊ भरतचे प्रेम, समर्पण, सेवाभाव आणि कर्तव्यपरायणता पाहून भरतला त्यांच्या चरणपादुका देतात. त्याबरोबर भरतला प्रेमपूर्वक आग्रहामुळे असे वचन सुद्धा देतात की जसेही वनवासाचे 14 वर्ष पूर्ण होतील, ते अयोध्येला परत येतील. भगवान श्रीराम यांचे बोलणे ऐकून भरत थोडे अस्वस्थ होतात आणि भगवान श्रीराम यांच्या चरणपादुका सन्मानपूर्वक त्यांच्या डोक्यावर ठेवून दुःखी मनाने अयोध्येकडे जायला निघतात. इतर परिवारातील आलेले लोकसुद्धा दुःखी मनाने जायला निघतात. जेव्हा भरत अयोध्येला परत येतात, तेव्हा भगवान श्रीराम यांची चरणपादुका राजाच्या सिंहासनावर सुशोभित करतात आणि स्वतः भगवान श्रीरामासारखे संन्यासाचे वस्त्र घालून त्यांच्याप्रमाणे आयुष्य जगण्याचा निश्चय करतात. ते अयोध्याजवळ असलेल्या नंदीग्राममध्ये एका साधारण झोपडीमध्ये राहतात आणि तिथूनच भगवान श्रीरामांच्या प्रतिनिधीच्या रूपामध्ये राज्यकारभार करतात आणि त्यांचा भाऊ भगवान.